की आपण तालुक्यात 100% आपला नंबर आल्याशिवाय राहणार नाही. नक्कीच येऊ शकतो. फक्त केवळ आणि केवळ आपल्या सर्वांची साथ हवी आहे. आपण सर्वांनी जर ठरवलं, निश्चय केला, येस, या 100 गुणांपैकी, या 100 गुणांची परीक्षा आहे, प्रश्नावली आहे, त्या 100 गुणांपैकी आपण निश्चित जास्तीत जास्त मार्क कसे मिळतील याच्यासाठी देखील प्रयत्न करू शकतो. आणि पुढच्या मार्चपर्यंत हा आपला म्हणजे कालावधी डिसेंबरपर्यंत जरी असला तरी पुढच्या मार्चपर्यंत त्याची सगळी म्हणजे त्याच्यातून नंबर काढणं असेल, त्याचे मूल्यांकन असेल, त्यांचं परीक्षण असेल, हे सगळं चालणार आहे आणि त्याच्यातून निश्चित आपल्याला मिळणार आहे. केवळ आणि केवळ याच्या पुढचा मुद्दा मी सांगतोय की केवळ आणि केवळ ग्रामस्थांची इथे साथ असून चालणार नाहीये. ज्या स्थानिक ठिकाणी तर त्यांची साथ असून चालणार नाही, तर खऱ्या अर्थानं मुंबईकर मंडळाची साथ असणं गरजेचं आहे. जर जास्तीत जास्त मुंबईकर मंडळाची साथ आपल्याला लाभली तर निश्चित आपल्या दोन्ही गावांचा कायापालट होण्यास मदत होणार आहे. म्हणजे वेळही लागणार नाही, कारण की दोन्ही ग्रामस्थ अतिशय तळमळीनं स्थानिक पातळीवर निर्णय घेतातच. मुंबई मंडळाची देखील तेवढ्याच पद्धतीनं मदत लाभली आपल्याला तर निश्चित आपल्यामध्ये बदल होईल. बाहेर सुदामजी शिगवण साहेब, माजी सरपंच, या आपण पण आतमध्ये या. शिगवण साहेब.